आज मी तुमका दाखवते मटर आणि बटाटीचे उडदाची डाळ घालून वडे बनवून दाखवते. आज माझ्या चेडवाक खानसारखे वाटले तो वडे, म्हणाला मम्मी आज वडे बनव माका मटरचे. म्हणून बटाटी उकडून घेतले आणि मटार पण उकडून घेतलंय. ह्या बेसन, परत ही उडदाची डाळ, उडदाची डाळ जरा जास्त घ्यावा, बरी लागतात दाताखाली कचकचीत. आणि ह्या अद्रक लसूण आणि मिरची जाडसर वाटून घेतलंय, कोथमीर आणि हो कांदो आणि ह्या जरा बे ह्या तांदळाचा पीठ बेसनमध्ये मिक्स करा, जरा कुरकुरीत होतात मग जरा मस्तपैकी. आणि ना उठ हे उकडलेले ते जरा मिक्सरला फिरवून घ्यावा. बटाटी मुरडून घेते जरा चांगले. हे मटर मिक्सरला लावलेले असे मिक्स करून घ्यावा आता सगळा बटाटे आणि मटर. तांदळाचं पीठ टाकून बेसन जरा भिजवून घ्या, म्हणजे जरा जरा गुटले मोडतील चांगले. जरा बेसन पिठात जरा मीठ टाका, हळद टाका, ढवळून घ्यावा चांगला आणि तसं बाजूक करून ठेवता या गुटले मोडतील. उडदाची डाळ टाकून घ्या. तेल तापला का उडदाची डाळ टाका, चांगली परतून घ्यावा, लाल होईपर्यंत परतून घ्यावा. चांगली लाल हो या, नाही तर कच्ची लागा. डाळ जरा लालसर झाली बघा. हे टाका, कांदो टाका, कांदो जरा जास्त टाका. बटाट्या वड्यात कांदो भरू लागतो जरा जास्त, नाही तर कांदे महाग झाले म्हणून कांदो कमी टाकतात, कंजूसपणा करू नको. कांदो एकदम लालसर करूचो ना या बटाट्या वड्यांका, जरा वायच कमी जरा वायच नरम करून घ्यायचं, थोडंसं लालसर करून घ्यायचं, जास्त नाही का करायचं, नाही तर भाजी करतो तसं लालसर करून ठेवायचं, मग चव जाय. कांदो असं जरा नरम झालो का ह्या हे लावलेला लसूण अद्रक आणि मिरचीचा आता टाका, जरासं कढीपत्तो टाका. माझ्याकडे जरा कमी आहे म्हणून थोडंसं टाकलं, तुम्ही टाका भरपूर असलं तर.
हळद टाकून घ्यावा. टाकलंय तरी पण वाईट जरा असं मसाला टाकू हवा. मालवणी लोकांका वाईट जरा झणझणीत लागतं ना, म्हणून टाकते जरा. आणि कसं कलर बरोबर येता. ह्या सगळा मिक्स केलेला त्याच्यात टाका. काय काय जरा मसाल्यातले पण बनवतं. माका दोनही टाकून आवडतं, मिरची पण आवडतं आणि मसालो पण आवडता. मी अंदाजे सगळा टाकीत असते, मला सगळा अंदाज पंचित असतं. टाकू चांगलं ढवळून घ्यावा. या मीठ टाका. बेसन पीठमध्ये मीठ टाकलेला त्याच्याप्रमाणे वाईट टाका, असा टाकू तुमच्या चवीनुसार. कोथमीर टाका. कोथमीर माझ्याकडे थोडीशीच आहे, मी अचानक सांगल्यानंतर करू का? आता कोण जाता बाजारात आणू कोथमीर, म्हणून होती तेवढी टाकली. मस्त कलर येलो बघा मसालो टाकल्यावर. असे झणझणीत आमका आवडतात, तर आमका गोड बीड आवडत नाही तो गोड. इतकीशी मिरची टाकली आणि इतकोसोच मसालो टाकला, आमका बाय झणझणीत व्हाया. चांगला असा एक जीव करून घ्यावा. एक जीव झालो असा मिक्स करून घेतलं. या बघा, ह्या असा ताटात काढून थंड करून घ्यावा, नाही तर गोळे गरम गरम करशात ना तर हात भाजतील तुमचे. तेल तापत ठेवूया थोडंसं, कमीत बाय टाकते तेल. आता मिक्स करून घेते आणि असे गोळे करून घेते. बारीक बारीक असे गोळे करा, कारण आपला काय तेल थोडं असतं, हॉटेलसारखे एवढे आपल्याक मोठे जमत ना. इतके तेल वापरलं तर आपल्याक मोठा जास्त, मग कढईत जास्त तेल लागत. एक तर तेल महाग झाला, इतके आपल्याक परवडता काय. आपण असे बारीक बारीक गोळे करून घ्यावा आधी, मग सोडूक बडे आपले पटकन. बेसनात बुडवले का सोडले, बेसनात बुडवले का सोडले. असे गोळे करून घेतले काय पटपट सोडूक गावता. ह्या बेसन जरासो मसाला टाकतो, म्हणजे वरच्या पातीक जरा कलर बरो येता वरच्या कवरा. हळद टाकलंय मी, पण जरासो मसाला टाका तुम्ही. असे तेलात सोडून घ्या. तेल तापला, चार चार सोडा, कारण तेल कमी ठेवलंय ना.
बारीकच गॅस ठेवा जरा, नाही तर करपतात ते. वडे खावशे वाटल्यात खरं हे चढवा. हे माझी गरमीन हालत झाली आहे. लालसर झाले ना का असे परता. तेल तापला ना मग पटकन भाजले. जरा बारीक तेलावरच म्हणजे आतला ना भा बेसन जरा भाजा पाया. असे लालसर झाले ना गाळून काढून घ्या. असे चार चार सोडून बनवून घ्या. तळून घेते थोडे थोडे, कारण शेजाऱ्यांका देऊ गं दोन दोन. हे आमची सगळी मालवणी लोक, कारण कशी लोकां आपणाक देतात ना काय केल्याने काय, म्हणून आमका चुकवचा नसता त्यांका. हे बघा झाले वडे तयार. मटर आणि बटाट्याचे उडदाची डाळ टाकून बनवलेले वडे. तुमका आवडले असात रेसिपी तर लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.